नमस्ते मामा, तुमचं संपूर्ण नाव?
नमस्ते. माझं नाव दादासो गणपत गार्गे, मुक्काम पोस्ट वडगाव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे मल्टीप्लायर वापरलेलं आहे.
हा, वल्टी वापरली.
मल्टीप्लायर वापरलं आहे, बरोबर?
हां हां.
आता तुम्ही जरा आपल्या टोटल भारतातल्या शेतकऱ्यांना ह्याच्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा की जेणेकरून जसा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे त्याप्रमाणे त्या लोकांना पण चांगल्या पद्धतीनं रिझल्ट येईल.
हम्म, हम्म.
तर पहिल्यापासून लागवणीपासून कसं कसं काय काय केलं जरा आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं मार्गदर्शन करू.
तर सुरुवातीला सर्जेराव देसाई यांनी मला मल्टीप्लायरबद्दल माहिती सांगितली. त्यानंतर लागण करताना मी थोडासा रासायनिक खताचा डोस दिला होता आणि त्यानंतर त्यानंतर परत मल्टीप्लायर प्रत्येक पाण्याला एकरी एक किलो असं एक तीन पुढं मी सोडले.
हां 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 म्हणजे तीन किलो वापरलं.
तीन किलो वापरलं एकरी.
हां हां हां
मला त्याचा रिझल्ट बी चांगला आला आहे. ऊसाची जाडी वगैरे मजबूत आहे. कांड्या लांब आहे त्या, कांड्या मजबूत आहे त्या.
मजबूत आहे कांदा. म्हणजे तुम्ही ह्याच्याविषयी समाधानी आहात थोडक्यात.
एक रासायनिक खतापेक्षा मल्टीप्लायरचा मला चांगला अनुभव आलेला आहे आणि रिझल्ट बी चांगला आलेला आहे.
Best best best. अजून कोणत्या कोणत्या पिकाला वापरलं तुम्ही?
आता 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 हे इथनं मोरं मी रासायनिक खते कमी करून मल्टीप्लायरचा सर्व पिकांना वापर करायचा असं माझ्या मनात आलेलं आहे, कारण मल्टीप्लायरचा रिझल्ट एक नंबर आहे.
आता शेतकरी जे आपले रासायनिक खतं जे वापरतायत किंवा विषारी औषधांच्या फवारण्या करतायत तणनाशक मारण्यासाठी किंवा कीटकनाशक मारण्यासाठी, त्याबद्दल तुम्हाला थोडंसं काय सांगता येईल का मल्टीप्लायरबद्दल?
मल्टीप्लायरमुळं जमीन एकदम भुसभुशीत होती या.
हां, कीड वगैरे?
जमिनीची प्रत सुधारते, किडे किडे रोगाला सुद्धा फरक आहे एकदम.
अच्छा, म्हणजे
जास्त किडे रोगाचा प्रादुर्भाव मल्टीप्लायरमुळे होत नाही.
बरोबर, त्यामुळे तुम्हाला ह्याचे चांगले रिझल्ट आलेले आहेत.
रे चांगले रिझल्ट आज मला.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता मल्टीप्लायर संदर्भात? पुढून घ्या.
त्यांनी एकशे एक टक्के मल्टीप्लायर वापरावं.
एकशे एक टक्के.
हा, कारण मल्टीप्लायरचा रिझल्ट एक नंबर आहे.
त्या ड्रीपमधून सोडलं होतं का?
हा, ड्रीपमधनं तीन पाण्यातनं एक एक किलो सोडले एकराला, एक एकराला एक किलो सोडले, तीन किलो वापरले.
अच्छा, एका पाण्याला एक किलो, असं फक्त तीन किलोच वापरलं तुम्ही. हां हां हां, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे, तुम्ही समाधानी आहात?
हा, आम्ही समाधान आहे मल्टीप्लायरनं, आम्ही खूप समाधान आहे.
Best best best.
दोन अडीच दोन टन दोन टन दोन टन
ही बघा ना, याची जाडी बघा की किती जबरदस्त आहे.
मल्टीप्लायरचं काम आहे ते, मल्टीप्लायरचं काम आहे.
हा, मल्टीप्लायरची ताकद,
हा,
केवढा ऊस आहे, एक नंबरच.
ते तरी का ही ठीक आहे. कुठला बी ऊस गेला का नाही, ऊस हलका तुम्हाला भेटणार नाही.
नाही सगळं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर सगळ्या पिकाची जाडी, उंची, कांड्याची संख्या समान आलेली आहे आणि फुगलेले आहे.
या. जरा इकडे आत पण मारा.
कुठलाही ऊस असू द्या, आत मस्त आहे. पानं बघा ना कशी हिरवी गार रुंदच्या रुंद आहेत. बघा पानांचं हे किती जबरदस्त आलेलं आहे.
चौदा पंधरा कांडीवर आहे आता.
हा
चौदा पंधरा कांडीवर आहे.
हो, चौदा पंधरा कांडी. कारखान्याला सुरुवात झाल्या झाल्या फक्त त्याला नेतात का?
नाही नेणार आहोत तुम्ही. याचा तेराव्या महिन्यात त्याला तोडीचं, तेरा महिन्यात तोडायचं कारखान्याला हीच आहे म्हणजे ऑर्डरच आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
अहो, ऊस मला दाबा येत नव्हता, सगळा असा पडला होता.
हम्म.
पोरानं आणि मी पोराला आतली सरी धरायला लावायची, आत दाबून, आणि मी ही सरी टाकलाय.
हां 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 हां.
ही बघा घ्या आता मी सुळकावणी झाली.
हम्म. कलर बघा ना पानांचा वगैरे कसला हिरवा गार आहे एकदम.
हम्म. कारखाना हा जुना रायगावलाच.
रायगावलाच का?
नाही नाही, सह्याद्री.
काय झालं?
सहज जातोय.
रायगाव चालू झालं का मागल्या हंगामात?
साय हा
आता चालू होता का मागल्या हंगामात रायगाव?
सह्याद्री होय. नाही नाही, रायगावनं लावली वाट.
चालू ना.
हम्म. लोकांना पैसे दिले नाही.